निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शिरोळ येथे पंचगंगा नदीवर बैलजोडी वाहून गेल्याने बैलांचा मृत्यू. 4 दिवसापासून पडणाऱ्या परतीच्या पावसामुळे शिरोळ कुरुंदवाड जुन्या मार्गावरील पंचगंगा नदीवरील बंधारा पाण्याखाली गेला होता. त्यामुळे हा मार्ग 4 दिवस बंद होता. आज पाणी उतरले होते. येथील बैलगाडी चालक राजेंद्र नंदीवाले, अभिजित मोडके या मित्राचा एक बैल व स्वतःचा एक बैल घेऊन बैलगाडी घेऊन वैरणीसाठी कुरुंदवाडकडे जात होते. बंधाऱ्यावर बैलगाडी येता पाण्याला घाबरून बैल बुजल्याने बैलांनी बैलगाडीसह पाण्यात उडी मारली. यावेळी गाडी चालकाने गाडीतून उडी मारल्याने किरकोळ जखमी झाले. यावेळी स्थानिक नागरिकांनी बैलांना वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना बैलांचा जीव वाचवण्यात अपयश आल्याने 2 बैलांचा पाण्यात गुदमरून मृत्यू झाला. या दोन्ही बैल मालकांचे सुमारे 1 लाखाचे नुकसान झाल्याचे घटनास्थळावरून सांगण्यात आले. RK न्यूजसाठी सुभाष गुरव, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.